नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीन व हरभरा बाजारभाव. सद्गुरू ट्रेडिंग कंपनी ढोकी, जिल्हा धाराशिव येथील आजचे सोयाबीन बाजारभाव व तसेच रमजान घेवडा बाजारभाव. मित्रांनो, आज दिनांक 31 जानेवारी 2025. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, ढोकीमध्ये आज सोयाबीनला 4050 रुपये क्विंटल आज ढोकीमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. ब्राझील वाघा रजमा पावटा. तर मित्रांनो, घेवडा 8500 ते 9100 रुपये क्विंटल. पुन्हा वाघा रजमा 7500 ते 8200 रुपये क्विंटल. वरून रजमा 6500 ते 7100 रुपये क्विंटल. पिवळा वरून 4000, तर मित्रांनो 4800 ते 5800 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज ढोकी येथील सोयाबीन व घेवडा बाजारभाव बघण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील.